शिक्षक आणि माझे जिवलग मित्र युवराज माने सर, तुमचे पालक आणि ज्याने तुम्हाला इथपर्यंत याची व्यवस्था केलेली आहे, सुविधा केलेली आहे, ते ड्रायव्हर मामा आणि युवराज माने सरांचे अतिशय गुणवंत दोन्ही विद्यार्थी, दोन्ही लेकरं. मला वाटतं इतिहासामध्ये मला वाटतं असं हे म्हणजे फार अपवाद घटना असेल भगिनींनो, मुलींनो, मुलांनो. आणि मी आयुष्यभर ज्यांच्यावर माझ्या म्हणजे प्रेम केलेलं आहे ते तुम्ही सगळे विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुम्हाला विश्वास बसणार नाही, वर्गामध्ये माझा तास केव्हा संपायचा आणि केव्हा टोल पडायचा हे आम्हालाही मलाही कळायचं नाही आणि मुलांनाही कळायचं नाही. एवढे आम्ही दोघंही तन्मय तल्लीन होऊन जायचो. आणि जेव्हा मग समोरचे सर दारात येऊन थांबायचे तेव्हा आम्हाला कळायचं टोल पडला म्हणून. मुलाला म्हणलं टोल पडला का रे? सर आम्हाला ऐकू नाही मी. मग एवढं आम्ही एकमेकावर एकमेकामध्ये मिसळून जायचो, एकमेकामध्ये तल्लीन व्हायचो. एवढं मुलांवर मी आणि मुलांनी माझ्यावर आयुष्यभर प्रेम केलेलं आहे. मित्रांनो, <clears throat> आता माने सरांच्या घरी मला यायचं बऱ्याच दिवसापासून माझ्या मनातून आंतरिक इच्छा होती, पण यायचा योग लागत नव्हता. माने सर मला खूप वेळा म्हणाले की सर आमच्या घरी, सर माझ्या घरी या ना, आपण बोलू, गप्पा मारू, तुमचे पुस्तक घेऊन या. पण सर मला योगच येत नव्हता खरं तर, म्हणजे योग्य वेळ येत नव्हती, कारण सरांना बाहेरून जात मला तिकडे यावं शिकवा यावं लागतंय आणि सर मग तिकडून केव्हा घरी येतील काय सांगता येत नाही, कारण सरांनी सर्व वेळ तुमच्यासाठी घालवलेला आहे. सरांनी पूर्ण आपला वेळ तुमच्यासाठी खर्च केलेला आहे. आणि सरांच्या मनामध्ये उद्याची कल्पना असते की उद्या मला मुलांना काय सांगायचंय, उद्या मला मुलांच्यासाठी कोणत्या प्रकारचा प्रकल्प मुलांच्या समोर ठेवायचा आहे. हे दिवसभर तुमचं काम करायचे आणि नंतर घरी यायचे आणि मग ते त्यांना समाधान वाटायचं की आज मी जे मी काल ठरवलेलं होतं आज मी माझ्या मुलांसाठी छान प्रकारे केलेले, चांगल्या प्रकारे केलेले. मुलांनो, शिक्षकाच्या मना शिक्षक हा समाधानी केव्हा होत असतो? पैसा मिळाला नाही, पैसा तर गौण असतो शिक्षकासाठी, पण जेव्हा आपण आपल्या विद्यार्थ्यांना, आपण आपल्या मुलांना मनाप्रमाणे शिकवलं, मनाप्रमाणे घडवलं, बदलत्या काळाप्रमाणे त्यांना संकट झेलण्याची ताकद त्यांनी निर्माण केली, सक्षम बनवलं, तेव्हा त्या शिक्षकाला मनातून आंतरिक आनंद होत असतो. त्याची बरोबरी मग कशामध्येच नसते. तुम्ही फार भाग्यवान आहात.
का भाग्यवान आहात? मी म्हणतो असं एखादं उदाहरण असेल फक्त, ही मी म्हणतो माने सरांचं फक्त अपवाद असेल मुलांना, की आमच्या सेलूला बरेचसे लोक अपडाऊन करतात बाहेर गावचे जिल्हा परिषदेला, पण त्यांचं येणं जाणं त्या शाळेमध्ये असतं आणि त्यांचे मुलं इतरच्या शाळेत असतात, टॉपरच्या शाळेमध्ये असतात, बरोबर आहे? त्यांचं येणं जाणं नोकरी त्या शाळेमध्ये बाहेर गावाला जिल्हा परिषद शाळेला किंवा संस्थेमध्ये, आणि त्यांचे मुलं कुठं आहेत? सेलूमध्ये आहेत. असं मी तर म्हणतो एकमेव अपवाद सरांचं उदाहरण असेल की ज्यांनी आपले मुलं सुद्धा माझ्याच शाळेत टाकलेले आहेत. का? त्यांनी आयुष्यावर वसा घेतलेला आहे की हे शाळेतले मुलं मुली आहेत, हे माझे मुलं मुली आहेत, हे माझे लेकरं आहेत, आणि मग माझे लेकरं या लेकराबरोबर माझं एक लेकरू आहे, आणि मग माझ्या लेकराबरोबर या लेकरांचा विकास झाला पाहिजे आणि तुमच्या बरोबर माझे लेकरू गुणवंत झालं पाहिजे. ही आयुष्यभर सरांनी भावना जपलेली आहे, इथं उराशी बाळगलेली आहे. आणि मी आता अतिशय धन्यवाद म्हणजे स्वतःला म्हणजे फार भाग्यवान समजतो की एवढी मला चांगली बातमी ऐकायला भेटली की पारडीचा विद्यार्थी या परीक्षेमध्ये प्रथम येणारा सरांचा मुलगा. नंतर इथे क्वालिटी ते क्वालिटी असते भगिनींनो. नंतर तो मुलगा इथं आला, या शाळेत लागला, याही ठिकाणी त्या मुलाने त्या परीक्षेमध्ये प्रावीण्य प्राप्त परीक्षा पास केलेली आहे. म्हणजे जे हे टॅलेंट आहे ना, हे बीजारोपण केलेलं आहे. कोणी बीजारोपण केलेलं आहे? संस्कारक्षम कोणी केलेलं आहे? माने सरांनी तुम्हाला आणि तुमच्या बरोबर आपल्या मुलांना नव्हे, आपल्या मुलांना आणि मुलांच्या समवेत तुम्हा सर्वांना सक्षम घडवलेलं आहे, तुमच्यावर संस्कार केलेले आहेत, तुम्हाला सक्षम बनवलेले आहे. तुम्हाला बदलत्या काळाप्रमाणे कसं चालायला पाहिजे, आपण संकट कशी झेलली पाहिजे, याचं तुम्हाला त्यांनी पुरेपूर ज्ञान पाडलेलं आहे, अमृत पाडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही आज सगळे सक्षम झालेले आहात. मला माहित आहे, काय मला माहित आहे, तुमची आज परीक्षा होती, तुम्ही सकाळीपासून परीक्षा उठल्याबरोबर अभ्यास करत बसला असता, बरोबर आहे? आपली माझी आज परीक्षा आहे, आणि मग आईनं तुम्हाला काहीतरी करून दिलं असेल, काय काय नको काय मला थांब जरा, मला जायचंय, मला लवकर. आईची मरमर काय असते की माझी मुलगी, माझा मुलगा आज परीक्षेला चाललाय. बापाची मरमर काय असते की माझं लेकरू, माझा मुलगा परीक्षेला चाललाय, हे गुणवंत झालं पाहिजे, आजच्या परीक्षेमध्ये यश आलं पाहिजे. आणि मग आई म्हणते, बाप म्हणतो, अरे बाळा दोन घास खाऊन जाय. नको काय मला भूक नाही, माझ्यावर टेन्शन आहे. टेन्शन घेऊ नको, परीक्षेचं काही हो टेन्शन घेऊ नको, तू आधी दोन घास खा आणि हे समाधान कर. नंतर काय होईल, आपलं डोकं शांत राहतं. ही आई वडिलांची आपल्या तळमळ असते की नाही? आणि तुम्ही सकाळीपासून मित्रांनो बाहेर पडलात, वर्गात गेलात, पेपर येण्यापूर्वी टेन्शन, पेपर कसा असतो की वेळ पुरतो की नाही की, नंतर पेपर सर्व आला, यातले बरेचसे प्रश्न आले तर मला प्रश्न सरांनी शिकवलेले, वर्गात झालेली आहेत म्हणा, सरांनी माझी तयारी करून घेतलेली आहे. आणि काही काही अवघड आहे ते तुम्ही तुमच्यापर्यंत अंदाज लावून निकषाप्रमाणे तुम्ही सोडवले, बरोबर आहे. आणि मला याची खात्री आहे, या परीक्षेसाठी तुम्हाला दोघांच्या प्रामुख्यानं सद्भावना तुमच्यासोबत आहे. तुमचे आवडते सर युवराज माने सर यांच्या तुमच्या परीक्षेसाठी तुम्हाला सगळ्या सद्भावना होत्या, त्यांच्यासोबतच शुभेच्छा होत्या. त्यांनी अतिशय प्रयत्नाने तुम्हाला त्या तिथपर्यंत तुम्हाला आणून सोडलेले आहे, परीक्षेसाठी तयार केले, तत्पर केलेले, सक्षम बनवलेले, बरोबर आहे. आणि आज दुसरा मुद्दा, आज आपले आई वडील कुठं आहेत? शेतामध्ये कामाला गेलेले, बरोबर आहे. सकाळीपासून आई म्हणते, हे देवा माझी मुलगी पास झाली पाहिजे. सकाळीपासून बाप म्हणतो, हे देवा माझी मुलगी पास झाली पाहिजे. सकाळीपासून आई वडिलांचा त्या देवाकडे धाक असतो, त्या नियंत्याकडे प्रार्थना असते की माझा मुलगा माझी मुलगी ज्या परीक्षेला गेलेली आहे त्याला टेन्शन येऊ देऊ नको आणि तो चांगल्या प्रकारे यामध्ये, ती चांगल्या प्रकारे या परीक्षेमध्ये पास झाली पाहिजे, पास झाला पाहिजे. अशा आहे की नाही? या तुम्हाला दोघांच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत, या तुम्हाला दोघांच्या तुम्हाला आशीर्वाद आहे. तुमच्यासोबत त्यांच्या शुभेच्छा असल्यामुळं तुमच्यापैकी एकालाही कमी मार्क तर पडणारच नाही, पण या परीक्षेमध्ये तुमच्यापैकी प्रत्येक जण यशस्वी होणारच आहे याची मला खात्री आहे. का? अशा गुणवंत, प्रयत्नशील, ध्येयनिष्ठ, उत्कृष्ट वाचक, लेखक, एक उत्कृष्ट शिक्षक यांच्या तुमच्या सोबत भावना आहे, सदिच्छा आहेत, तर त्यांनी तुम्हाला तयार केलेलं आहे. नुसत्या सदिच्छा देऊन चालत असतं का? मी म्हणून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत देऊन चालत नाही. याने तुम्हाला आधी तुम्हाला वर्षभर त्याप्रमाणे तुम्हाला तयार केलेलं आहे. आधी सर विद्यार्थी झाले, बरोबर आहे. परीक्षा कोणती आहे, हे स्वरूप कसं असतं परीक्षेचं, पेपरला कशा प्रकारचे प्रश्न येतात, आधी सरांनी अभ्यास केला आणि मग तुमच्यामुळे तुम्हाला शिकवलेलं आहे. अरे बाळांनो, असा असा अभ्यास करा, असे असे प्रश्न येतात, इतका इतका वेळ असतो, या वेळेत तुम्हाला सोडवणं फार आवश्यक आहे, बरोबर आहे. आधी विद्यार्थी कोण झालेला आहे? सर झाले. त्यांनी पूर्ण अभ्यास केला आणि मग त्यांनी तुम्हाला पूर्ण अभ्यास केल्यानंतर मग तुम्हाला शिकवलं की तुम्ही अशा अशा प्रकारे अभ्यास करा आणि तुमच्याकडून अभ्यास करून घेतलेला आहे, बरोबर आहे. मला माहित आहे तुम्ही बरं का फार दिवसभरापासून फार थकलेले असाल, तर तुम्हाला वाटतं कशाला विरा करत आहे माणसाला, सरनं बोलवलं, आता मला घरी जायचं केव्हा, असं वाटतं की नाही? मी अतिशय भाग्यवान आहे की तुमच्यासारख्या शाळेला मला भेट द्यायची संधी भेटली. आणि मी जागोजागी म्हणत असतो की जर तुम्हाला शाळा पाहिजे असेल तर एका ग्रामीण भागातली तांड्या वस्तीवरची पारडीची शाळा बघा.
तिथल्या मुलांचं अनुकरण करा, तिथल्या लेकरांचे संस्कार पहा, त्या लेकरांचं वाचन पहा, त्या लेकरांचं अभ्यासवृत्ती पहा, जिज्ञासूपणा पहा. कारण मी पाहिलेलं आहे, कुठं पाहिलेलं आहे की असा एकही दिवस नाही भगिनी मुलांनो मुलींनो की ज्या दिवशी माने सरांचं व्हॉट्सअपवर तुमच्याविषयी माहिती असते. व्हॉट्सअपवर उघडलं की तुमच्याविषयी माहिती असते, तुम्ही काय काय बोललात, कसे बोललात, तुमची भाषाशैली कशी आहे, वक्तृत्व शैली कशी आहे, तुम्ही कसे विचार मांडला, तुम्हाला कोणत्या विषयाविषयी काय वाटतं, पुस्तकाविषयी काय वाटतं, त्या माणसाविषयी काय वाटतं, तुमची सरांनी मुलाखत घेतलेली असते आणि तुम्हाला सरांनी बोलतं केलेलं असतं आणि ते मला घरी बसून मला मोबाईलवर पाहायला मिळतं. बरोबर आहे? मग त्यामुळं मी तुमच्यापैकी बऱ्याचशा मुलांना, बऱ्याचशा मुलींना मोबाईलमध्ये व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहिलेलं आहे, ऐकलेलं आहे आणि माने सरांनी ते ऐकायची मला संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी अतिशय भाग्यवान. आज सकाळीच मला माने सरांनी सांगितलं की सर असं असं मुलं इथं आले, तुम्ही एक येऊन आमच्या मुलाचा संवाद साधा. मला अतिशय बरं वाटलं. का बरं वाटलं? कारण यामध्ये माझा एक स्वार्थ होता. कोणता स्वार्थ? की माझ्या जवळपास 9 पुस्तक आहेत, 4 काव्यसंग्रह आहेत, 2 नाटकं आहेत, एक कथासंग्रह आहे, एक रिसर्च ग्रंथ आहे आणि एक आत्मचरित्र आहे. बरोबर आहे? हे मला सरांना पुस्तकं द्यायचे होते घरी आणून, पण योग येत नव्हता. बरोबर आहे? आज योग चालून आला. सरांनी म्हणल्याबरोबर मी लगेच म्हणलं सर मी येतो. माझा स्वार्थ आहे, कारण या निमित्तानं सरांच्या घरी माझे पुस्तक या सगळ्या, हा एक बरं का बाबा.